नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राशन कार्ड धारकांसाठी राज्य सरकारकडून एक आनंदाची बातमी आलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की मागील वर्षापासून आनंदाचे शिधा ही योजना राबवण्यात येत असेल. दसरा असेल, गुढीपाडवा असेल, त्याच्यानंतर दिवाळी असेल, अशा वेळी ज्या काही सणासुदीचा दिवस असतो त्यावेळी हा आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांना, राशन कार्ड धारकांना हा मिळत असतो. ह्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो 5 वस्तू मिळत असतात. आता तोच आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो आता येणाऱ्या म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गुढीपाडवा या दोन्ही सणानिमित्त जे आहे मित्रांनो आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो दारिद्र्य रेषेवरील कार्डधारक तसेच केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांसाठी सुद्धा जे आहे मित्रांनो ह्या आनंदाचा शिधा मिळणार आहे. ह्याच्यामध्ये साखर 1 किलो, चणा डाळ 1 किलो, त्याच्यानंतर तेल 1 लिटर, त्याच्यानंतर रवा 1 किलो अशा प्रकारचे जे आहे मित्रांनो आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो मिळणार आहे. ह्या आनंदाच्या शिधासाठी जे आहे मित्रांनो 100 रुपये आपल्याला जे आहे मित्रांनो जो जिथं आपण तुम्ही राशन आणायला जाता तिथं तुम्हाला द्यावे लागणार आहेत, त्याच्या बदल्यात तुम्हाला ह्या वस्तू मिळणार आहेत. तर मित्रांनो गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जे आहे मित्रांनो आनंदाचा शिधा जे आहे मित्रांनो राज्यातील शेतकरी राशन कार्ड धारक यांच्यासाठी जे आहे मित्रांनो वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.